ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या विचारांमधील एका खूप खोल संकल्पनेवर बोलणार आहोत, समर्पण.
हो.
आपल्या समोर त्यांच्या समर्पणाचे स्वरूप आणि तपस्या या महत्वाच्या लेखनातले काही विचार आहेत.
हम्म.
आणि यात एक खूप रंजक विचार समोर येतो की समर्पण म्हणजे नुसतं निष्क्रिय होऊन बसणं नाहीये, तर ती एक सक्रिय, उलट दुहेरी प्रक्रिया आहे.
बरोबर.
चला जरा यात खोलवर जाऊया आज.
अगदी. आणि श्रीअरविंद जे स्पष्ट करतात ते खूप महत्वाचं आहे की समर्पण हे स्वतःचं एक तपस्या आहे.
अच्छा.
म्हणजे ते काहीतरी वेगळं नाहीये, तर ती स्वतःच एक साधना आहे. आणि ती कशी, तर हळूहळू दीर्घकाळ चालणारी आणि वाढत जाणारी प्रक्रिया आहे ती.
हम्म म्हणजे असं नाही की आज ठरवलं समर्पित व्हायचं आणि उद्या झालं, तसं नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट यात एक वेळ अशी येते ना, जेव्हा साधकाला ईश्वरी अस्तित्वाची आणि तिच्या शक्तीची सतत जाणीव व्हायला लागते.
सतत?
हो, अगदी ठोसपणे. मग एक समज यायला लागते की अरे, सगळं काही तीच शक्ती करत आहे, आपल्या प्रयत्नांनी काही होत नाहीये.
अच्छा.
मग ते वैयक्तिक प्रयत्न, स्वतःच्या इच्छा, त्यांची गरजच वाटत नाही. किंबहुना ते करणं शक्यच होत नाही मग.
बापरे.
यालाच श्रीअरविंद म्हणतात प्रकृतीची ईश्वरापुढे पूर्ण शरणागती. म्हणजे आपला स्वभाव, आपल्या वृत्ती, सगळं त्या शक्तीच्या अधीन होणं.
हम्म म्हणजे ही एक अनुभवायची अवस्था आहे, केवळ बौद्धिक नाही.
अगदी. काही लोक असतात जे या प्रत्यक्ष अनुभवाच्या आधीच फक्त दृढ श्रद्धा आणि भक्तीच्या जोरावर ही भूमिका घेतात.
फक्त श्रद्धेने?
हो, म्हणजे त्यांची श्रद्धा इतकी तीव्र असते की ते आधीच मानून चालतात की सर्व काही ईश्वरच करत आहे, आणि मग त्या श्रद्धेतूनच ते त्या अनुभवापर्यंत पोहोचू शकतात.
पण पण मग यात काही धोका नाही का? म्हणजे अनुभवाशिवाय असं गृहीत धरणं.
अगदी. हाच यातला सावधगिरीचा इशारा आहे.
अच्छा.
सुरुवातीलाच, म्हणजे जेव्हा तो खरा अनुभव आलेला नाहीये, तेव्हा केवळ भावनेच्या भरात किंवा कल्पनेनं अशी भूमिका घेणं धोकादायक ठरू शकतं.
कसं काय?
कारण असं होऊ शकतं की व्यक्ती स्वतःला ईश्वराऐवजी नकळतपणे एखाद्या दुसऱ्याच चुकीच्या किंवा कनिष्ठ शक्तीच्या स्वाधीन करून टाकेल.
अरे देवा, म्हणजे दिशाभूल होऊ शकते.
हो, नक्कीच. आपल्याला वाटतंय आपण योग्य मार्गावर आहोत, पण आपण भलतीकडेच भरकटू शकतो. म्हणून खात्री कशी करायची हा प्रश्न येतोच.
हम्म.
म्हणजे श्रद्धा महत्वाची आहे, पण डोळस हवी.
बरोबर. आणि म्हणूनच श्रीअरविंद पुन्हा पुन्हा सांगतात की बहुतेक लोकांसाठी, बहुसंख्य साधकांसाठी तपस्येच्या मार्गानेच हळूहळू समर्पणात वाढ होणं ते जास्त सुरक्षित आणि खात्रीचं आहे.
म्हणजे शिस्तबद्ध प्रयत्न, आत्मपरीक्षण यातूनच खरी शरणागती येते म्हणायचंय?
अगदी. तपस्या म्हणजे काय, तर जाणीवपूर्वक प्रयत्न, स्वतःला तपासणं, शिस्त लावणं, यातून जी शरणागती विकसित होते ती खरी आणि टिकाऊ असते.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ असा निघतो की समर्पण ही एक अतिशय सखोल आणि शिस्तबद्ध प्रक्रिया आहे. ती तपस्येशी जोडलेली आहे.
हो.
ती केवळ एक भावनिक उडी नाही किंवा निष्क्रिय होऊन जाणं नाही.
अगदी बरोबर. व्यापक अर्थाने बघितलं तर समर्पण म्हणजे काय, तर सुरुवातीला जाणीवपूर्वक प्रयत्न करणं आणि मग एका टप्प्यावर त्या प्रयत्नांच्याही पलीकडे जाणं, त्या ईश्वरी शक्तीलाच काम करू देणं.
हम्म.
श्रद्धेचा मार्ग आहे, नाही असं नाही, पण त्यात विवेक आणि सावधगिरी खूप आवश्यक आहे, नाहीतर धोका संभवतो.
बरोबर. तपस्येने जे समर्पण साधतं ते जास्त पायाशुद्ध आणि सुरक्षित म्हणता येईल.
अगदी.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.